Lagna nuntar hoilach prem या मालिकेच्या पुढच्या प्रोमोमध्ये आता नंदिनी आणि मालिनी किचनमध्ये असतात. तर मालिनी नंदिनीला म्हणते की मला पूर्ण खात्री आहे की माझ्यानंतर तू हे किचन सगळं काही व्यवस्थित, घर हे व्यवस्थित सांभाळशील. तेव्हा आता नंदिनी विचार करते की आता आई एक सून म्हणून माझ्यावर सगळं काही सोपवायला निघालात, तेव्हा मात्र आता त्यांना हे सर्व जेव्हा कळेल की मी या घरची सून फार काळ नाही राहणार, हे जर त्यांना कळाल्यानंतर त्यांचं काय होईल. तेव्हा मात्र आता इकडे रम्या ही वसु आत्याला म्हणत असते की जर पियूला आपल्याबद्दल जर काही माहिती असेल तर शांतपणे एकदा समजावून आपण तिला शांत करायला हवं. किती काही झाले तरी हे गुपित मात्र कधीही कुणाला कळायला नको. तेव्हा वसु आत्यासुद्धा म्हणते की हो, किती काही झाले तरी हे सर्व कुणालाच कळायला नको, आपल्याला त्यासाठी काहीतरी करावे लागेल. आणि इकडे नंदिनी आता मालिनीच्याच अगदी शब्दाचा विचार करत असते की नक्की काय, आईंना कसं समजायचं, आईंच्या जीवाचा सुद्धा आपण विचार करायला हवा, कारण इतकी मोठी जबाबदारी आपल्यावर त्या सोपवतात, आपण त्यांचा असा विश्वासघात करायला नकोय. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं आणि काय नाही हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.